भारतीय जनता पार्टीचे आदिवासी मोर्चाचे प्रदेश महामंत्री सुदर्शन शिंदे यांचा गावकऱ्यांच्या वतीने नागरी सत्कार संपन्न. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील एका छोट्याशा पळशी गावातून सुदर्शन शिंदे यांना देशाच्या राष्ट्रपती यांनी बैठकीसाठी निमंत्रण दिल्यामुळे गावातील नागरिकांच्या वतीने सुदर्शन शिंदे यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. दिनांक 21/7/2025 रोजी देशाच्या राष्ट्रपती महोदय यांनी सुदर्शन शिंदे यांना राजभवन दिल्ली येथे निमंत्रित केले होते. त्यानुसार सुदर्शन शिंदे यांनी गाव ते जिल्हा पातळीवरील सर्वसामान्य वंचित घटकातील समस्या राष्ट्रपती यांच्यासमोर मांडल्या. त्यामुळे गावातील नागरिकांनी सुदर्शन शिंदे यांचा नागरिक सत्कार केला. सुदर्शन शिंदे हे भारतीय जनता पार्टीचे आदिवासी मोर्चा महाराष्ट्राचे महामंत्री आहेत. सुदर्शन शिंदे यांना राष्ट्रपती यांनी आमंत्रित केले. त्यानुसार शिंदे यांनी राष्ट्रपतीसमोर गावातील व जिल्हा स्तरावरील प्रश्न मांडल्यामुळे गावातील जनतेचा आनंद द्विगुणित झाला. त्यामुळे गावकऱ्यांनी मोठ्या आनंदामध्ये सुदर्शन शिंदे यांचा नागरी सत्कार केला. या कार्यक्रमाला उपस्थित भाजप तालुका उपाध्यक्ष रामप्रसाद सोळंके, संतोष महाराज गिरी हयातनगर सर्कल, पंचायत राज अध्यक्ष तालुका वसमत सोळंके, अर्जुन बेंडे, माजी तालुका अध्यक्ष पंचायत राज वसमत, भाजपा रावसाहेब हरिभाऊ बेंडे, नामदेवराव डांगरे, शामराव डांगरे, बालाजीराव बेंडे, प्रल्हादराव बेंडे, तंटामुक्ती अध्यक्ष पळसी मारुतराव ढगे, माजी ग्रामपंचायत सदस्य पळशी रामा गाडगे, बापूराव बेंडे, पिंटू बेंडे तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याबद्दल देखील त्यांचा आभार मी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं देखील मी खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रयत्नांनी देखील मला ही संधी मिळाली, त्यांचे देखील आभार, त्यांचे देखील धन्यवाद. तो क्षण हा अत्यंत वेगळा असतो आणि त्या क्षणाचा मला आनंद घेता आला. मला ही माहिती मिळाल्याच्या नंतर मी 20 तारखेला फ्लाईटने दिल्ली ते पोहोचलो विमानाने. तिथे गेल्याच्या नंतर जाण्यापूर्वीच राष्ट्रपती भवन यांच्याकडून मला तिथे रिसीव्ह करण्यासाठी एअरपोर्टलाच त्यांनी गाडी पाठवली होती. तिथे मला त्यांनी रिसीव्ह केलं आणि भारतातील नावलौकिक हॉटेल अशोका हॉटेल, जे की राष्ट्रपती भवन याच्या अगदी जवळच आहे, तिथे माझी थांबण्याची व्यवस्था केली. मी स्वतः जरी प्रयत्न केले असते तर कदाचित तिथे थांबू शकलो नसतो, कारण तो जसं आपलं महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये ताज हॉटेल आहे मुंबईचं, त्याच प्रकार भारतातलं नावलौकिक असं अशोका हॉटेल आहे ते.